स्वराज्य फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष सुरेश भाऊ कडव आयोजित जोतिबा चैत्र यात्रेस आलेल्या सर्व भाविकांना महाप्रसाद वाटप. तेवीस एप्रिल रोजी स्वराज्य फाउंडेशन उंड्री पन्हाळा संस्थापक अध्यक्ष सुरेश भाऊ कडव आयोजित जोतिबा चैत्र यात्रेस आलेल्या सर्व भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आलं. स्वराज्य फाउंडेशनच्या वतीनं असे विविध अनेक उपक्रम राबवले जातात. जोतिबा चैत्र यात्रेचं औचित्य साधून भाविकांच्या जेवणाची सोय केली जाते. स्वराज्य फाउंडेशन उंड्री पन्हाळा संस्थापक अध्यक्ष सुरेश भाऊ कडव हे सामाजिक उपक्रम राबवत असतात. युवा व तरुण मुलांना सोबत घेऊन विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. या महाप्रसादाचं वाटप करत असताना स्वराज्य फाउंडेशन उंड्री पन्हाळा संस्थापक सुरेश भाऊ कडव, सदस्य अनिल कडव, स्वप्नील यादव, तानाजी पाटील, बाबुराव यादव, संदीप गवळी, सुनील दाते, नितीन मोळे, महादेव यादव, साहिल कुदळे, सागर सावेकर, अजित पाटील, सचिन पाटील या सर्वांच्या शुभ हस्ते प्रसाद वाटप करण्यात आला.